आज आपण बघणार आहोत काशी विश्वनाथ वाराणसी.
मित्रांनो, महाकुंभ मेळ्याचं स्नान केल्यानंतर आम्ही आता आलेलो आहे बनारस म्हणजे वाराणसी काशी येथे. आणि काशी विश्वनाथ मंदिर व येथील जे घाट आहेत, मणिकर्णिका घाट, भोसले घाट, संभाजी घाट, छत्रपती शिवाजी महाराजांचा घाट, आता तो आम्ही बघणार आहोत. व आता आम्ही इथे मुक्काम केलेला आहे वाराणसीमध्ये. इथेही गर्दी आहे, परंतु चांगला स्टे आमचा झालेला आहे. व आता आम्ही सर्वजण पुढे जाण्यासाठी निघलेलो आहे. आता आम्ही विश्व हिंदू विद्यालयामध्ये गाडी पार्क करणार आहोत व तिथून आता आम्ही विश्व हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचलेलो आहे आणि मागच्या साईडला आम्ही गाडी पार्क केलेली आहे इथे. आणि बंटू सिंग आमच्यासोबत आहेत, ते आम्हाला कोणता घाट, 80 घाटमध्ये सोडणार आहेत. तर आता त्यांच्यासोबत आम्ही या ई रिक्षा आहे ना, ई रिक्षामध्ये चाललेलो आहोत. आणि असं आम्ही आता घाटांचं दर्शन करणार आहोत. मग तिथून पुढे मनकर्णी घाटवर जाणार आहोत. तर ते आता मंटू सिंग आम्हाला सोडत आहेत.
काशी हे शहर असी आणि वरुणा या नद्यांच्या संगमावर वसले आहे.
ही वाराणसीची फेमस चाचीची दुकान आहे. 108 वर्षापासून या चौकात आहे. मिठाईची दुकान आहे. त्याचप्रमाणे ही पहेलवान लस्सी यांचीही दुकान खूप जुनी आहे. आम्ही इथे नाश्ता केला व पुढे निघालो. मित्रांनो, हा आहे 80 घाट. या परिसरात 84 घाट आहेत, त्यापैकी आता हे 80 घाटवर आपण जात आहोत. येथेही स्वच्छतेची खास व्यवस्था घेण्यात आलेली आहे.
व बाकीच्या घाटांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही एक बोट केली. त्याचं प्रति तिकीट 150 रुपये, 150 रुपये एवढं होतं. व आम्ही आता बोटमध्ये बसून पुढे चाललो आहे. येथील गंगा नदीमध्ये ब्लॅक हेडेड गल, मराठीत कालसरी, हे पक्षी मोठ्या प्रमाणात येथे आहेत. भाविक भक्त यांना शेव खायला देतात. खरं तर हे चुकीचं आहे. कोणत्याही पक्षाला इतर ठिकाणचं माणसाचं अन्न द्यायला नको, त्यामुळे त्यांचे पोट खराब होते व ते निसर्गाच्या सानिध्यात राहत नाही.
हे हमारे कॅप्टन गौतम भाई. आता आम्ही चाललेलो आहोत जवळपास 84 घाट आहेत, ते घाट आम्ही बघणार आहोत. तर आमची सगळी बोट आहे.
काशी हे शहर पौराणिक आहे. संसारातल्या सर्वात पहिल्या शहरांपैकी वाराणसी हे आपलं पहिलं शहर आहे.
काशी म्हणजे वाराणसी हे हिंदुयांसाठी खूप महत्त्वाचं असं मोठं तीर्थक्षेत्र आहे. मित्रो, आता आपण बघणार आहोत नमो घाट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2018मध्ये या घाटाची प्रकल्पाची पायाभरणी केली होती आणि तो पूर्ण झालेला आहे. नमस्ते असं स्वागत करत आहे हा घाट. दोन्ही हात जोडून नमस्कार करताना भारताची संस्कृती दाखवणारा हा घाट. आता काशीमध्ये जवळपास 84 घाट आहेत. त्यापैकी काही म्हणजे त्यांचे नाव असे: अग्निश्वर घाट, अहिल्यादेवी घाट, केदार घाट, महामंगल घाट, गाय घाट, चिता घाट, स्मशान घाट, चौसष्टी घाट, जानकी घाट, तुलसी घाट, त्रिलोचन घाट, दुर्गा घाट, नारद घाट, प्रल्हाद घाट, ब्रह्मा घाट, भोसला घाट, महता घाट, मानसरोवर घाट, मीर घाट, मुशनी घाट, राजघाट, राजमंदिर घाट, ललित घाट, ललिता घाट, लक्ष्मण, बालाघाट, लाला घाट असे अनेक घाट, 84 घाट इथे आहेत. त्यांचे आम्ही नावेतून दर्शनही घेतले. यात आम्हाला आवडलेला म्हणजे भोसले छत्रपतींचा घाट. भोसले घाट हा वाराणसीच्या गंगा नदीकाठीवरील एक लोकप्रिय घाट आहे. नागपूरचे भोसले घराण्याचे 18व्या शतकाच्या सुरुवातीला हा घाट बांधला होता. मराठा आणि राजपूत शैलीचा मेळ घालणाऱ्या अनोख्या वास्तुकलेसाठी हा घाट ओळखला जातो. तसाच हा खूपच सुंदर असा मनकर्णिका घाट. असे म्हणतात काशी हे शहर भगवान शिवाच्या त्रिशूळावर वसलेले आहे. येथेच काशी विश्वेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं पुरातन मंदिर आहे. येथे भक्तांची सदा रेलचेल असते. श्रावण महिन्यात या मंदिरात भाविकांची प्रचंड मोठी गर्दी होत असते. घाटावर अनेक साधू संत, अघोरी, नागास्वामी बसलेले असतात, तपश्चर्या करत असतात. मनकर्णिका घाट हा अंत्यसंस्कारासाठी सर्वात शुभ मानला जाणारा घाट आहे. काशी हे शहर प्राचीन बौद्ध, जैन आणि हिंदू साहित्याचं आनंदवन, अविमुक्त महाश्मशान व्याप्ती असे नामांतराने आढळते.
12 ज्योतिर्लिंगांपैकी महत्त्वाचे असे काशी विश्वनाथ मंदिर याचाही जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केलेला आहे. शंकराचे महान रूप काशीत पूजले जाते. काशीचे मुख्य विश्वनाथ मंदिर क्रूर आक्रमक कुतुबुद्दीन ऐबक याने पाडले होते व या मंदिराशेजारी मशीद उभारली. अनेक वर्ष दुर्लक्षित आणि मुस्लिमांद्वारे प्रतिबंधित राहिल्यावर अकबराच्या काळात तोडरमल या अभिमानी राजाने या मंदिराचे पुनर्निर्माण केले. परंतु औरंगजेबाने परत हे मंदिर पाडले व यापुढे काही वर्षानंतर अहिल्याबाई होळकर यांनी विश्वनाथ मंदिर पुन्हा बांधले. यावर सोन्याचा कळस, परंतु तोही मुघलांनी लूटमार करून नेला.
आणि शेवटी आम्हाला आमचे महाराष्ट्रातले मंडळी भेटलेले आहेत आणि ते विदर्भाचे आहेत, यवतमाळचे. जय महाराष्ट्र. जवळपास सर्व घाट बघितल्यानंतर आम्ही मणिकर्णिका घाटला उतरत आहोत आणि तिथे काशी विश्वेश्वरांचं
दर्शन घेणार आहोत. जय शिवशंभो, जय शिवशंभो. छानसे दर्शन आमचे झालेले आहे. पप्पांना आम्ही व्हीलचेअरवर आणलं होतं व एक एक घाट चेअरवरून जेवढा शक्य होईल तेवढे आम्ही त्यांना दाखवत होतो.
मित्रांनो, हे मणिकर्णिका घाट आहे. आपल्या मागे आपण बघू शकता जिथे चलो आत्मांना तिथे जाळण्याचा कार्यक्रम चालू असतो. तर हे मणिकर्णिका आहे.
हा आहे मणिकर्णिका घाट. या घाटावर दाह संस्कार सतत होत असतात. या घाटाला महाशमशान घाट असेही म्हणतात. या घाटावर मृत्यूची शांतता असते. मृतदेह अंत्यसंस्काराआधी गंगेच्या नदीत बुडवला जातो, आंघोळ घातली जाते. या घाटावर बऱ्याचशा समाधी आणि धार्मिक स्थळेही आहेत. मणिकर्णिका घाट हा खूप जुना आहे. 5व्या शतकातील गुप्त शिलालेखात याचा उल्लेख आहे. हिंदू धर्मात याला पूजनीय मानले जाते. जेव्हा राजा दक्ष प्रजापती, ब्रह्माच्या पुत्रापैकी एक, हे दक्षाने केलेल्या यज्ञात शिवाला अपमानित करण्याचा प्रयत्न केल्यानंतर माता सतीने आपला जीव अर्पण केले आणि तिथे शरीर जाळले, तेव्हा शिव तिथे जळते शरीर हिमालयात घेऊन गेले. शिवाचे अंतहीन दुःख पाहून विष्णूने देवी चक्र पाठवून शरीराचे 51 भाग केले, जे नंतर पृथ्वीवर पडले. या घाटांना 51 शक्तिपीठ म्हणतात. सतीचे शरीर जिथे पडले तिथे शिवाने शक्तिपीठांची स्थापना केली. माता सतीच्या कानातील अलंकार मणिकर्णिका घाटावर पडला आणि हाच तो मणिकर्णिका घाट.
आम्ही इथे हा कामधेनू एक लस्सीचा मलाईचा एक नवीन आयटम इथे खाल्ला व इथून आम्ही बाहेर पडलो. खरंच खूप सुंदर असा हे काशी विश्वनाथ आहे. मी सचिन कापुरे, लोणार सरोवर. धन्यवाद मित्रांनो.